डॉ. यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. ४. कोणत्याही व्यक्तीला आपल्या जन्मसिद्ध हक्काप्रमाणे वागण्यास पूर्ण स्वातंत्र्य आहे. त्यावर मर्यादा घालण्यात आली तर ती दुसऱ्या व्यक्तीला तिचा तशाच प्रकारचा जन्मसिद्ध हक्क उपभोगण्यास अवसर मिळावा इतक्यापुरतीच घालता येईल व ती मर्यादा खुद्द लोकांनी केलेल्या कायद्याने ठरविली पाहिजे. ती धर्मशास्त्राच्या किंवा दुसऱ्या कसल्याही आधाराने ठरविली जाता कामा नये. यास्तव अष्टाधिकारासारख्या बाबतीत जातीजातीत ठरवून दिलेल्या असमानतेच्या व्यवस्थेचा ही सभा धिक्कार करते. ५. जेवढ्या गोष्टी समाजास विघातक होतील तेवढ्याच करण्याची कायद्याने बंदी केली पाहिजे. जी गोष्ट कायद्याने मना केली नसेल ती करण्यास सर्वांना मुभा असली पाहिजे. तसेच जी गोष्ट करणे कायद्याने आवश्यक ठरविले नसेल ती गोष्ट करावयास कोणासही भाग पाडता कामा नये. यास्तव रस्त्याचा, सार्वजनिक जागांचा, सार्वजनिक पाणवठ्यांचा व देवालयांचा वगैरे उपयोग करण्यास कोणाचा कोणाला मज्जाव असता कामा नये. यास्तव तसा मज्जाव करू पाहणारे लोक हे सुव्यवस्थित समाजरचनेचे व न्यायाचे शत्रू आहेत असे ही सभा समजते. ६. कायदा म्हणजे अमुक एका वर्गानेच ठरविलेली बंधने नव्हेत. तो कोणत्या प्रकारचा असावा हे ठरविण्याचा हक्क सर्व प्रजेस अगर तिच्या प्रतिनिधीस पाहिजे. हा कायदा संरक्षणात्मक असो वा शासनात्मक असो, तो सर्वांना सारखाच लागू असला पाहिजे आणि समाजरचना समतेच्या पायावर करावयाची असल्यामुळे मानसन्मान, अधिकार व व्यवसाय यांच्या बाबतीत जात आड येता कामा नये. भेदाभेद व्हावयाचा तो केवळ व्यक्तीच्या गुणभेदामुळेच झाला असला पाहिजे, जन्मामुळे होता कामा नये. याकरिता प्रचलित जातिभेद पद्धतीचाच व तदनुषंगिक विषमतेचा ही सभा तीव्र निषेध करते. मांडणार सीताराम नामदेव शिवतरकर. अनुमोदन देणार भाऊराव कृष्णराव गायकवाड. पुष्टी एन. टी. जाधव व दुजोरा श्रीमती गंगाबाई सावंत. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.